दुसऱ्या दिवशी होळीचा सण असतो तेव्हा कलासुद्धा खूप छान तयार होते. घरातील बाकी सर्वजण खूप छान तयार झालेले असतात. कला ही एकदम मस्त अशी सुंदर छान साडी घालून रांगोळी काढत असते. रजनी तिथे असते आणि म्हणते, अगं खरंच खूप सुंदर आणि अगदी नावाला साजेशी अशी रांगोळी तू काढली आहेस. म्हणूनच ती कलाचं खूप कौतुक करते आणि ते ऐकून कला खूप खुश होते. कला रजनीला विचारते की रजनी मॅडम, अहो अजून काही पूजेची तयारी करायची आहे का? त्यावर रजनी म्हणते की नाही अगं, बहुतेक सगळी झालेली आहे. अंजलीने प्रसादाची सुद्धा तयारी केलेली आहे. फुटाणे आणि कुरमुरे एकत्र करून ठेवले आहे. तेव्हा अद्वैत, सरोज आणि रोहिणी यांचे चेहरे मात्र अगदी पडलेले असतात. सर्वजण रोहिणी आणि कला यांच्याकडे पाहत असतात. तेवढ्यात आबा आणि सोहम बाहेर येतात. आबा विचारतात की काय रे रॅकेट, सगळी तयारी झाली आहे ना? रॅकेट म्हणतो, हो आबाजी, सगळी काही तयारी व्यवस्थित झालेली आहे. काय सांगू मी तुम्हाला, हे सगळं एकदम परफेक्ट झाले आहे, टकाटक एकदम तयारी झाली आहे, एकदम मस्त रॉकेट स्टाईलने. आणि रॉकेटची स्टाईल एकदा बघा आणि शाबासकी जा. त्यामुळे रॉकेट लगेच खुश होतो. रॉकेटचं हे बोलणं ऐकून आबा आणि सोहम बाकीच्या सर्वांना खूप हसायला येतं. आबा हसून म्हणतात, अरे रॉकेट किती बोलतो, चल बाकीची कामं करून घे. त्यानंतर आपण पाहत आहोत की कला कला तुझ्या मनामध्ये जी काही काळजी आहे ना ती काळजी होळीमध्ये अगदी पेटून दे. अंबाबाईचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. हे बघ, उद्या जे काही रंगाने तू खेळशील ना त्या रंगाने तुझं आयुष्य बदलून जाईल, असं म्हणून आबा तिथून निघतात. त्यानंतर म्हणतात, घरच्यांना बोलवलं आहेस ना? यानंतर अद्वैत हा तिथे पाहत असतो. त्या वेगळाच आनंद असतो. सोहमच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद असतो. त्याला असं वाटतं की काजलसुद्धा येणार आहे. त्यानंतर लगेच तो बाजूला जाऊन फोन करतो, अनामिकाला कॉल करतो आणि सॉरी जरा लास्ट बरं का, परंतु आमच्या इकडे होळीची पूजा आहे, तू येशील का? इन्व्हिटेशन देण्याचं राहून गेलं, पण प्लीज तू लवकर ये. अद्वैत सोहमजवळून जातो आणि सोहम फोनवर बोलल्यानंतर तो फोन ठेवतो. अद्वैत सोहमला विचारतो की काय भाऊराया, आज तू एकदम शांत दिसतो आहेस, आजकाल सगळं काही ठीक तर आहे ना? आता सोहम थोडासा असतो आणि नाही दादा, अरे मी तर योग्य आहे, अरे म्हणजे हेच बघ ना मी बोलतोय तुझ्याशी. परत तो थोडासा लाजतो आणि अद्वैतला म्हणतो की दादा अरे काम होतं, मी जरा आलोच. तो लगेच आबांजवळ येतो. आबांना म्हणतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रॉकेट कलाला आवाज देतो आणि कलाला म्हणतो की तायडे अगं ये जरा. तेव्हा कला रजनीजवळ जाते आणि त्यांची काहीतरी तयारी सुरू असते. तेव्हा सरोज लगेच रागाने अद्वैतला म्हणते की तुला सांगितलं नाहीस का, हिची पूजेची तयारी सुरू आहे, पुढे पुढे करत आहेत ते. अद्वैत म्हणतो की आई मी तिला सर्व क्लिअर केलेलं आहे.